हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आज शिवकालीन शस्त्रांचे प्रदर्शन, टपाल तिकिटाचं उद्घाटन आणि विशेषतः छत्रपती शिवरायांनी जी वाघनखं वापरली होती त्याचं प्रदर्शन आपल्या नागपूरमध्ये या ठिकाणी विदर्भातल्या लोकांकरता करण्यात येत आहे. या कार्यक्रमामध्ये मंचावर उपस्थित असलेले राज्याचे सांस्कृतिक कार्य मंत्री आणि ज्यांनी नागपूरला हा कार्यक्रम आयोजित केला ते आशिष शेलारजी, श्रीमंत राजे मुधोजी भोसले, मुख्य सचिव सुजाता सैन सौनिक, त्याचप्रमाणे श्रीमती शोभा मधाळे, श्री विकास खारगे, श्रीमती माधवी खोडे, श्री विपिन इटनकर, श्री अभिजित चौधरी, श्री विनायक महामुनी, मंचावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व विद्यार्थी मित्रांनो, भगिनी आणि बंधूंनो, आपल्या सर्वांकरता ही अतिशय अभिमानाची गोष्ट आहे की छत्रपती शिवरायांनी स्वराज्याचं रक्षण करण्याकरता ज्या वाघनखांचा वापर केला होता ती वाघनखं महाराष्ट्र सरकारच्या प्रयत्नांमुळे, विशेषतः ज्याचा उल्लेख या ठिकाणी झाला आमचे तत्कालीन सांस्कृतिक कार्यमंत्री श्री सुधीरभाऊ मुनगंटीवार आणि अप्पर मुख्य सचिव विकास खारगे यांच्या प्रयत्नांमुळे ती भारतामध्ये आली आणि सुरुवातीला साताऱ्याच्या संग्रहालयामध्ये माननीय एकनाथराव शिंदेजी, अजितदादा आणि मी त्या ठिकाणी त्याच्या प्रदर्शनाच्या उद्घाटनाला उपस्थित होतो आणि पश्चिम महाराष्ट्रातनं हजारो हजारो तरुणांनी, विद्यार्थ्यांनी, नागरिकांनी त्या ठिकाणी जाऊन या वाघनखांचं दर्शन घेतलं.
केवळ वाघनखं नाहीत तर त्याच्यासोबत मराठाकालीन जी शस्त्रास्त्र होती ती कशी होती, त्याची बनावटी कशा होत्या, त्याचा वापर कसा होता, याचंही अतिशय सुंदर प्रदर्शन हे आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळालं. तशाच प्रकारचं प्रदर्शन आणि तीच वाघनखं आता आपल्या नागपूरच्या संग्रहालयामध्ये आलेली आहेत. मी आमच्या मुख्य सचिवांना सांगू इच्छितोय, नागपूर एक आमचं वेगळं शहर आहे. आमच्याकडे आमच्या संग्रहालयाला अजब बंगला म्हणतात. तर त्या अजब बंगल्यामध्ये, आमच्या संग्रहालयामध्ये त्या ठिकाणी आता ही वाघनखं आलेली आहेत. आपल्याला कल्पना आहे की ज्यावेळी अफजल खानाने प्रतापगडाला वेढा घातला आणि आता स्वराज्याचं काय होईल, विजापूरची सल्तनत आता आपल्या स्वराज्याला गिळंकृत करणार, अशा प्रकारची लोकांच्या मनामध्ये शंका तयार झाली. प्रचंड मोठी फौज घेऊन त्यांनी हा वेढा दिला होता आणि त्याच वेळी छत्रपती शिवरायांच्या जीवनामध्ये आपण सगळ्यांनी बघितलं, कितीही कठीण प्रसंग आला तरी हिमतीने आणि कल्पकतेने छत्रपती शिवरायांनी त्याच्यातनं मार्ग काढला. आणि म्हणून ज्यावेळेस छत्रपती शिवरायांनी अफजल खानाची भेट घेण्याचा लखोटा पाठवला आणि भेटीची तारीख मुकर्रर झाली, त्यावेळी आई जिजाऊंसहित सगळ्यांच्या मनामध्ये खूप चिंता होती. छत्रपतींना सांगण्यात आलं की अफजल खान दगाबाज आहे, हा जरी तुम्हाला भेटीला बोलवतोय तरी त्याच्या मनामध्ये काळंबेर आहे, हा तुम्हाला त्या ठिकाणी घातपात करेल, त्यामुळे याला भेटीला न गेलेलं बरं. पण छत्रपतींनी त्या ठिकाणी ठरवलं की जर स्वराज्य वाचवायचं असेल आणि प्रतापगडाचा लढा जिंकून या ठिकाणी आपल्याला जर स्वराज्याची स्थापना पुन्हा करायची असेल किंवा स्वराज्याचं रक्षण करायचं असेल तर ही भेट अत्यंत महत्वाची आहे. आणि म्हणून छत्रपती गेले आणि त्यावेळी सहा साडेसहा फूट उंच असा तो अफजल खान, त्यांनी छत्रपतींना आलिंगन देण्याकरता निमंत्रित केलं आणि आलिंगन दिल्यानंतर एक प्रकारे छत्रपतींना दाबून पूर्णपणे त्यांचा जीव घुटमळला पाहिजे, त्यांचा श्वास थांबला पाहिजे अशा प्रकारचा प्रयत्न त्यांनी सुरू केला. त्याच्या मनामध्ये काळंबेरं होतंच, छत्रपतींचा त्या ठिकाणी मृत्यूच झाला पाहिजे अशा प्रकारचं प्लॅनिंग त्यांनी केलं होतं. पण ते छत्रपती होते, त्यांना याची पूर्ण कल्पना होती, आपल्यावर वार होईल हे त्यांना माहिती होतं, योग्य चिलखत घातलेलं होतं आणि त्यांच्या हातामध्ये ही वाघनखं होती आणि त्याचा उपयोग करून त्यांनी त्याच्यावर प्रतिहल्ला चढवला. आणि त्यानंतर आपल्याला माहिती आहे त्या अफजल खानाचा कोथळा बाहेर काढून त्या ठिकाणी अफजल खानाला धाराशाही करून आपल्या स्वराज्याचं रक्षण हे छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं. आणि म्हणून त्यानंतरची लढाई आहे. आपल्याला सगळ्याच गोष्टी आपण इतिहासामध्ये शिकतो, पण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की पारतंत्र्याच्या काळामध्ये ज्यावेळी संपूर्ण देशामध्ये अंधकार होता, देशामध्ये आपले संस्कार, आपली संस्कृती जिवंत राहील किंवा नाही, स्वभाषा, स्वदेश, स्वधर्म हा जिवंत राहील की नाही अशा प्रकारची अवस्था होती. आणि अनेक देशातल्या वीरांनी देखील मोगलांचं मांडलिकत्व स्वीकारलं होतं. अशा काळामध्ये आई जिजाऊंनी छत्रपती शिवरायांना सांगितलं, देव, देश आणि धर्माची लढाई तुला लढायची आहे आणि हा जो अत्याचारी मोगल परकीय आक्रमक या देशामध्ये येऊन या देशातल्या लोकांवर आक्रमण करून अत्याचार करतोय, त्याच्या जाचातनं स्वकीयांना सोडून तुला स्वराज्याची स्थापना करायची आहे. छत्रपती शिवरायांनी त्या ठिकाणी शपथ घेतली आणि चौदाव्या वर्षी छत्रपती शिवराय ज्या त्वेषानं निघाले, अठरा पगड जातीच्या लोकांना एकत्रित करून त्यांनी सगळ्या मावळ्यांची फौज तयार केली आणि या फौजेनं त्या ठिकाणी जो पराक्रम केला, एकेका सरदारानं हळूहळू जो पराक्रम केला तो आपण सगळ्यांनी इतिहासात वाचलेला आहे. आणि म्हणून आज आपण जे स्वातंत्र्य उपभोगतो आहे त्या स्वातंत्र्याची सुरुवात जर कोणी केली असेल तर ती छत्रपती शिवरायांनी केलेली आहे. आणि एवढ्यापुरतंच छत्रपतींचं कार्य मर्यादित नाही, तर या देशामध्ये एखाद्या राजाने किंवा एखाद्या शासकाने, शासनाने कशा प्रकारचा राज्यकारभार केला पाहिजे, याची याचा वास्तुपाठ हा छत्रपती शिवरायांनी दिला. पाण्याचं नियोजन कसं केलं पाहिजे हे आपल्याला महाराजांनी शिकवलं. पर्यावरणाचं रक्षण कसं केलं पाहिजे हे आपल्याला महाराजांनी शिकवलं. कायदा आणि सुव्यवस्था कशी राखली पाहिजे हे आपल्याला महाराजांनी शिकवलं. महिलांच्या बाबतीत संवेदनशीलता काय असते हे आपल्याला महाराजांनी शिकवलं. आणि म्हणून आपल्या सगळ्यांच्या जीवनामध्ये छत्रपती शिवरायांनी आपल्याला ही जे देणं दिलेलं आहे खऱ्या अर्थानं त्यामुळेच छत्रपती शिवराय हे आपले आराध्य दैवत आहेत. आणि म्हणून त्यांची ही वाघनखं आज या ठिकाणी आल्यानंतर त्याचं दर्शन घेताना ही शस्त्र स्वराज्याची शस्त्र आहेत, ज्यांच्यामुळे आपण या ठिकाणी स्वराज्यामध्ये श्वास घेतो आहोत, हे आपल्या सगळ्यांना लक्षात घ्यावं लागेल. मी आज या निमित्ताने पोस्ट विभागाचे देखील अतिशय मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी आज वाघनखाचं तिकीट काढलंय. यापूर्वी छत्रपती शिवरायांच्या साडेतीनशेव्या राज्याभिषेक सोहळ्याच्या निमित्ताने नऊ तिकीटं आपण या ठिकाणी आतापर्यंत आपल्या सांस्कृतिक विभागाने पुढाकार घेऊन काढलेले आहेत, ज्यामध्ये शहाजीराजे भोसले यांच्यावरचं तिकीट आहे, राजमाता आई जिजाऊ साहेबांवरचं तिकीट आहे, सुवर्ण होनाचं तिकीट आहे, छत्रपती संभाजी राजे यांच्यावरचं तिकीट आहे, भक्तिशक्ती संगम, किल्ले रायगड, किल्ले सिंधुदुर्ग, त्याचप्रमाणे राजमुद्रा, तानाजी मालुसरे अशा विविध पोस्ट तिकिटांनंतर आज आपण वाघनखाचं तिकीट देखील या ठिकाणी काढलेलं आहे. हा सगळा इतिहास आपल्या सगळ्यांना प्रेरणा देणारा अशा प्रकारचा इतिहास आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून मी आपल्या सांस्कृतिक कार्य विभागाचं अभिनंदन करतो आणि आपल्या सगळ्या प्रशासनाला ही विनंती करतो की आपण प्रयत्नपूर्वक विदर्भातल्या सगळ्या जिल्ह्यांमधनं आमची तरुणाई आणि विशेषतः आमचे विद्यार्थी या ठिकाणी येऊ शकतील अशी सोय करावी. या ठिकाणी त्यांना आणून त्यांना या आपल्या इतिहासातल्या अनमोल ठेव्याचं दर्शन हे मिळालं पाहिजे अशा प्रकारचा प्रयत्न त्यांनी आपण करावा अशी विनंती करतो. आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो. विशेषतः या कार्यक्रमाकरता आपल्या मुख्य सचिव महोदया देखील आल्या, त्यांचे मनापासून अभिनंदन करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय शिवराय.
धन्यवाद देवेंद्रजी. यांना विनंती करतो की त्यांनी आभार प्रदर्शन करावं.
नमस्कार.